मित्रांनो.
तर नमस्कार मित्रांनो, परत आज पुन्हा एकदा टेरेसवरती आलेलो आहे. खूप छान असं वातावरण आहे. पाऊस पडलेला आहे खूप, पण मग वातावरण खूप छान झालेलं आहे. आता पिकूने ही सायकल कोणाची?
सावची.
सावची सायकल आहे. तर आता पिकूला ही सायकल चालवता येत नाही, पण आता तरी पिकू ही चालून दाखवणार आहे. येते का तुला?
नाही येत.
तुला नाही येत ना? तरी पण आता पिकू ट्राय करणार आहे ती सायकल चालवायचं. तर बस मग आता. इकडं पिकूचे बाळा मामा पण आहे, ते तिला शिकवणार आहे आता कसं चालवायची सायकल. चल बस वरती, चल बस पटकन. बसला का?
बस ना.
हा बस, व्हेरी गुड. हा चला चालव, चल जोरात.
नाही चालत आहे.
काय नाही होते, चालव ना.
चालव चालव.
काय होते वरती बघ इथे. चालली चालली चालली. धक्का देऊ का थोडा? हा
चालव चालव.
काय होतंय? बाळा मामाला धरायला सांगू का?
चालव.
हा दे दे धक्का थोडा.
हे चालव ना असं असं हा.
दे धक्का. चलो फास्ट, चलो फास्ट. चल पिकू ट्राय कर, चल चल चालव चालव जोरात. मी धक्का देऊ का? इकडे इकडे. हा चालव तू सरळ.
थांबा, मी आधी उतरते. तिथं वायर आहे.
वायल नाही, चल तू. काय तिथे
वायर आहे. मला उचलून करा. करा मला उचलून.
पडला पडला
हा.
पडला. आता उतर बरं खाली, खाली उतरून दाखव.
आता जोर जोर.
येत आहे का तुला? येते का? जमेल का नाही तुला? हा जमेल का?
पुऱ्याचं कला नाही सायकल. मला बसून
पिकूला नाही येत चालवत, हे साऊ बरोबर चालवते.
नाही बस.
हा येईल का तुला?
नाही.
हम्म?
नाही.
वरती बघ इथे.
इथं बसू का इथं या पायांवर?
हा चल बस, चल चालव पटकन. चल ये पुढे चल. व्हेरी गुड. हा चल मार पॅन्डल, पॅन्डल मार. व्हेरी गुड. येते पुढे, चल चल पुढे पटकन. चल ना पुढे. हा चल चल चल, आली चल. Very good very good very good very good.
उतरू नको ना खाली. टोचतंय का ते? ते टोचतंय का? हा, आता काय करून आलाय? चप्पल घालून आलाय का? चल.
आणि इथं माझी वाजली.
हा, काय तिथे?
वॉच.
बघू मला वॉच बघू कशी ती. कुठून आणली ही वॉच?
आपण गेलो होतो ना फोन घ्यायला, आणली होती.
हा. तिथे भेटली का?
हा.
तिथे घेतली का? अच्छा, चालती का ही वॉच?
चालती.
चालती? चालू करून दाखव बरं. चालते का? चालू झाली का? चालू आहे का? हा, कॉल येतो का तिच्यावरती?
हा, कॉल येतो.
व्हिडिओ दिसता का?
नाही दिसत.
व्हिडिओ नाही दिसत. आता चल, सायकल चालून दाखव. चल, चलो चलो, व्हेरी गुड. मार पॅन्डल जोरात, पॅन्डल मार ना.
आज नाही चालत ना.
चालेल ना, मार जोरात पॅन्डल मार, तू मार जोरात. हे बघ, असं आहे तुझं. हा, तू चालव जोरात.
थांबा ना.
पॅन्डल मार तू, पुढे बघ, पुढे बघून चालायचं. मार ना जोरात, मार जोरात.
कुठे चालली बाईक?
हा, ते नाही काय करणार तू, पॅन्डल मार, समोर बघ, समोर बघून पॅन्डल मारायचं. चल पटकन, मार जोरात, मार जोरात. व्हेरी गुड, जमली पिकूला सायकल. व्हेरी गुड. चल पुढे, चल पुढे, चल मार जोरात. हा, जोरात मार, मार जोरात. Very good, very good, very good, very good. चल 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 चल, आली आली, पुढे बघून चालायचं. टर्न मार. हा हा, बाळा मामा थोडासा धक्का दे रे पाठी मामा, थोडा फक्त बरं का, थोडासाच. हा, टर्न मार. Very good, very good.
ही माझी सायकल, ही माझी फ्रेंडची होती.
ती छोटी फ्रेंड आहे ना, ती पण सायकल शिकते ना, ती पण चालवते ना सायकल.
पुढे त्यांना सायकल.
तिला ऑइलिंग करावं लागणार थोडं थोडं. व्हेरी गुड, चल पुढे. हा.
गोला गोलात नेलं.
जोरात. हा, आता चल पिकू, तू चाल. चल आता पिकू पॅन्डल मारत येते पुढं. चल चल पटकन, येते येते, चल. थोडा थोडा एकदम बाळा मामा, एकदम थोडा दाखवा, एकदम थोडासा, एकदम थोडा. व्हेरी गुड, व्हेरी गुड, जमली. चलो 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 चलो, हा चलो.
मी चालली पुढं.
मार ना.
पण मारायचं.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. Very good. तर पिकूला सायकल यायला लागलेली आहे. फर्स्ट डे पिकूचा सायकल चालवताना.
चल, टर्न मार आता, टर्न मार आता. हा, चल, मार टर्न, टर्न, टर्न.
नाही.
टर्न मार ना असा. हा, चल आता. व्हेरी गुड, व्हेरी गुड. मार, चल बर. Very good. आली ना मग आता सायकल? हा, आता परत उद्या येऊ. हा, इकडे जा. आली ना तुला सायकल आता?
हा.
तर रोज खेळायचं का?
हा.
रोज चालवशील ना?
हा.
ठीक आहे, चलो, बाय बाय.
मी रोज खेळेन ही सायकल.
रोज खेळशील?
हा.
चलो, बाय बाय बाय.